बास आता यूट्यूब चॅनल परत चालू करायचं नाही. माझा इन्कम सोर्स जो एकाच ह्याच्यावरती नाही अवलंबून. तर नमस्कार मित्रांनो, आजपासून मी यूट्यूब चॅनल चालू करतोय. आणि तसं तर यूट्यूब चॅनल आधीपासून सुरुवात केली, कारण इन्स्टावरचे जे इन्स्टावर आपले जे फॉलोअर आहेत, इन्स्टाची जी फॅमिली आहे ती फॅमिली इकडे यूट्यूबकडे वळलेली आहे. आणि खरं तर ह्या गोष्टीच मला वाईट वाटते की आधीचं माझं यूट्यूब चॅनल होतं, त्याला एक लाख वीस हजार सबस्क्रायबर होते. खरं तर ते हॅक झाल्यावर एवढं हे झालं ना मला की बास आता यूट्यूब चॅनल परत चालू करायचं नाही. पण काही काही जणांनी तुमच्यापैकी जणांनी मला परत ते मोटिवेशन दिलं की नाही तुम्ही चालू करा, आम्ही आहे सपोर्टला, फुल सपोर्टला, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका त्याचं. त्यावेळेस कुठेतरी असं वाटलं की हां यार आहे आपल्याकडे, आपल्या पाठीमागे आहे कोणतरी, म्हणून म्हटलं की परत चालू करावं. थोडंसं मला मिनी ब्लॉगचा मला एक्सपिरियन्स आहे, पण मोठ्या ब्लॉगचा मला एक्सपिरियन्स जास्त नाही आहे. पण तरी पण मी हळूहळू असं ब्लॉग करायचं चालू केलेलं आहे. पण ते माझं मलाच व्हिडिओ बघताना मला जरा ते रटाळवाणी वाटायला लागले, म्हणून म्हटलं की थोडंसं काहीतरी ह्यात नवीन करायचा प्रयत्न करूया आपण. तर व्हिडिओ जास्त मोठा करणार नाही मी सुरुवातीला तरी, कारण मला अजून शिकायच्या ह्या गोष्टी. आणि कसं आहे, माणूस आयुष्यभर शिकत राहतो, त्यामुळं हळूहळू का होईना मी त्याचा टायमिंग टाईम पिरियड वाढवतो. पण आत्ता तरी सध्या कमी मिनिटाचंच, म्हणजे चार पाच मिनिटाचे मी ब्लॉग करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि डेली ब्लॉग करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि खरोखर ज्यासाठी मला तुमचं प्रेम हवं आहे, तुमचा सपोर्ट हवा आहे. आणि एक यूट्यूबवरून एक किस्सा आठवला मला, ह्याच्या पाठीमागची एक स्टोरी. म्हणजे कसं झालं माझ्या लाईफमध्ये असं भरपूर असं हे झाले, ज्यावेळेस मला पाहिजे होत्या, आता बऱ्याच जणांचं असं होत असेल, ज्यावेळेस आपल्याला पाहिजे असते त्यावेळेस ते गोष्टी मिळत नाहीत, तर नंतर मिळतात, ज्यावेळेस त्याची व्हॅल्यू कमी झालेली असते त्यावेळेस ते मिळतात. आणि असंच माझ्या लाईफमध्ये काही झालेलं आहे. म्हणजे इन्स्टावरती ज्यावेळेस मला फिफ्टी के झाले त्यावेळेस माधुरी हत्तीचा एक किस्सा घडला, त्यावेळेस ते पण मी सेलिब्रेशन केलं नाही, कारण आपण सेलिब्रेशन करणं आणि पूर्ण महाराष्ट्रात माधुरी हत्तीचा तो संताप उमटलेला, आणि त्यावेळेस मी ते सेलिब्रेशन केलं नाही, कारण ते बरोबर पण वाटत नाही. आणि ज्यावेळेस एक लाख झाले इन्स्टावरती त्याचं सेलिब्रेशन करायचं म्हटलं तर ते सातारा जिल्ह्यात जे झाले ते तेरा वर्षाच्या मुलीवरती जे अत्याचार झाले, खरंच लाजिरवाणी गोष्ट होती. त्यामुळे ते पण म्हटलं की आपण आपण सेलिब्रेशन करणं हे बरोबर आपल्याला शोभत नाही आणि आपण त्या कॅटेगरीत पण नाही आहे, म्हणून म्हटलं ते पण सेलिब्रेशन राहिलं. आणि यूट्यूबचं पण असं झालं की ज्यावेळेस यूट्यूबचं सिल्वर बटन आलं त्यावेळेस लॉकडाऊन चालू होता, आणि लॉकडाऊनमध्ये कधीही बटन येऊन पडले हे सिल्वर बटन ते मला माहीत पण नव्हतं आणि त्यांचा मला कॉल पण आला नव्हता. पण बऱ्याच दिवसांनी ज्यावेळेस लॉकडाऊन ओसरलं त्यावेळेस त्यांचा कितीतरी महिन्याने कॉल आला की असं असं तुमचं पार्सल येऊन पडले. मग मला कळालं की यार ते यूट्यूब बटन असणार आहे. मग जाऊन गडबडीनं ते यूट्यूब बटन घेऊन आलो. पण तोपर्यंत ते काय म्हणतात त्याला, त्याचा ते आनंद संपला होता, ते त्याची ती एक्साइटमेंट होती ना ती संपली होती, कारण ते वेळेच्या नंतर आपल्याला मिळालं ना तर त्याची व्हॅल्यू नसते, हे की नाही. आणि असं नाही की याची काहीच व्हॅल्यू नाही, याची व्हॅल्यू माझ्यासाठी खूप आहे. ह्याच्याकडे बघितलं की मला अजून मोटिवेशन मिळतं आणि त्यासाठीच हे ठेवलं. आणि हे मी तुम्हाला कधी सांगितलं नसेल, हे आहे मला जी ट्वेंटीकडून मिळालेलं आहे. आता जी ट्वेंटी काय आहे हे तुम्ही मला कमेंट बॉक्समधून सांगायचं, हे मी सांगणार नाही तुम्हाला. आता प्रत्येकाला माहीत असेल की जी ट्वेंटी काय होतं ते, हां, जे मध्ये नरेंद्र मोदीने, आता जास्त काय बोलत नाही, तुम्ही मला कमेंट बॉक्समधून सांगायचं आहे. त्यामुळे ते पण सेलिब्रेशन राहून गेलं. खरं तर असं म्हणतात ना की, आणि असं म्हणायचं पण नसतं, आपलं निगेटिव्ह जास्त विचार पण करायचे नसतात, कारण देव तथास्तु म्हणत असतो.
तसंच त्यामुळे मी कधीही या गोष्टीवरती नशिबाला दोष देत बसलो नाही. त्यातनं अनेक मार्ग काढायचा प्रयत्न केला आहे मी. आणि ते म्हणतात ना, एक म्हण आहे बघा की एक दरवाजा जरी बंद झाला तर देव आपल्यासाठी भरपूर दरवाजे उघडे करून देतो. तसं माझ्या बाबतीत झाले. मला वेळेने का होईना मिळाले, नाही असं नाही. त्यामुळं मी कोणत्याही गोष्ट मिळवण्यासाठी ती एखादं ठरवलं की मला ही गोष्ट मिळवायची आहे तर ती मी गोष्ट मिळवण्याचा मी त्यात हंड्रेड पर्सेंट त्यात ओतून देतो स्वतःला. त्यामुळं थांबायचं नाही. आता भरपूर जणांना वाटतं की मी काही करत नाही, मी फक्त सोशल मीडियाच्या माध्यमातून कमवतो. आणि एकाचा मला मेसेज पण आला होता की कमेंट आली होती की तुम्हाला लाजा वाटू दे जरा, काय तुम्हाला नुसतं व्हिडिओ करून कमवता, हा अरे कामाचं बघा रे, नुसतं आळशासारखं राहू नका, असं मला हे आलता. पण मला त्या गोष्टीचं काही वाईट वाटलं नाही. हां, बऱ्याच जणांचा असे पण मेसेज येतात मला, कमेंट येतात की सरकारी नोकरी असेल म्हणून तुला एवढी बायको चांगली मिळाली असेल. खरं तर <laughs> मला ह्या गोष्टीवर असं येतं भावानं, मला सरकारी नोकरी वगैरे काही नाही आहे. पण <laughs> हे म्हणते तुमच्यात धमक असेल तर करा ना, अभ्यास करा, तुम्ही पण मिळवा सरकारी नोकरी. हां, पण मला काय सरकारी नोकरी वगैरे काही नाही आहे. दुसरं काय, माझा इन्कम सोर्स जो एकाच ह्याच्यावरती नाही अवलंबून, मी इव्हेंट मॅनेजमेंट करतो, संगीत पण घेतो. आता मला जे ओळखतात त्यांना माहीत आहे की मी संगीत पण घेतो ते. त्यानंतर प्लस गव्हर्नमेंटचे जे इव्हेंट असतात, म्हणजे महाराष्ट्रीयन जे ट्रॅडिशनल डान्स असतात, फोक डान्स, त्यांचं मी दर्शन घडवतो. म्हणजे काय म्हणतात त्याला, महाराष्ट्रीयन दर्शन घडवणारा तो एक असा एक इव्हेंट आहे, तो पण घेतो. आणि मध्ये मला रशियाला जाण्याचा एक योग पण आला होता, पण ते नाईलाजानं मला जाता आलं नाही. आमची टीम पण गेली होती तिथे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी स्कूलमध्ये ॲज अ कोरिओग्राफर म्हणून पण आहे. म्हणजे माझं इन्कम सोर्स काही एवढाच नाही आहे, मी भरपूर ह्याच्यातून कमवतो. मला सोशल मीडियाच्या माध्यमातून मला कमवायची काहीही गरज नाही आहे. पण तरी पण आता मी तर म्हणतो की इथून पुढं हे स्मार्ट वर्क आहे, सोशल मीडियाच्या माध्यमातून कमवणं स्मार्ट वर्क आहे. दुसऱ्याच्या हाताखाली गुलामगिरीसारखं काम करणं, राबण्यात आपल्या घरच्यांना वेळ देता येत नाही, हे हे काम आहे. हे तुमचं जर काम तुमच्या व्याख्येमध्ये हे जर काम असेल तर तुम्ही बिनधास्त करा, माझं काहीही म्हणणं नाही आहे. ज्याची त्याची विचारसरणी असते, ज्याचं त्याचं एक बुद्धांक लेवल असतो, मला त्याच्यावर काहीही बोलायचं नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी कधीही सांगत नाही कोणाला, आणि मला नाही वाटत की म्हणजे लोकं काय करतात त्या गोष्टीकडे आधीच आपल्याला निगेटिव्ह माइंडसेट आहे, तर सगळ्यांना सांगत बसलं की ते ॲटोमॅटिक आपल्याला डिमोटिवेट करतात. तर सगळ्यात महत्त्वाचं मी ट्रेडिंगसुद्धा करतो. म्हणजे आता ही गोष्ट सांगण्यासारखी नाही आहे आणि सांगू पण नाही माणसाने. कोणी जर ट्रेडिंग करत असेल तर सांगू नका. आणि माझा एकच सल्ला आहे ट्रेडिंग करणाऱ्यांना की ऑप्शनमध्ये चुकूनही पडू नका, स्टॉकमध्ये पडा, फॉरेक्समध्ये पडा. फॉरेक्समध्ये पण रिस्क जास्त असते. रिस्क म्हणण्यापेक्षा ॲपच बॅन असत बॅन होत असतात त्यांच्यासारखे. त्यामुळे फॉरेक्स करताना पण व्यवस्थित बघून हे करत जावा, ॲप वगैरे खात्री करून करत जावा. शक्यतो मी स्टॉकमध्येच करतो. फॉरेक्समध्ये आधी करत होतो, पण ते ॲपसारखे बॅन व्हायला लागले, त्यामुळे मी ते डोक्यातनं बाहेरच काढून टाकलं.
तर मग म्हटलं की आपलं स्टॉकच बरं. हां, म्हणजे मी एकाच इन्कम सोर्सवरती अवलंबून नाही राहिलो. आणि मला जर कोणी म्हटलं की सोशल मीडियामधून फुकट बसून खातोय तर अभिमान आहे मला, मी सोशल मीडियामधून फुकट बसून खातोय. माहिती करता सांगतो, व्हिडिओ बनवणं, एडिटिंग करणं ही काही सोपी गोष्ट नाही आहे. लॉकडाऊनमध्ये या सगळ्या स्किल शिकलेत मी. फोटो फ्लायर कसे करायचे, एडिटिंग कसं करायचं, सिनेमॅटिक फुटेज कसे घ्यायचे, सगळं शिकलो आहे. आणि माझ्यामध्ये बरेच जण आजकाल ते शिकत पण आहेत आणि ती चांगली गोष्ट आहे, कारण हे येणाऱ्या भविष्यात हे सगळं सगळ्यांना ह्या गोष्टीची गरज भासणार आहे. आणि माझ्यामध्ये प्रत्येक जणांना आता सोशल मीडियावरती यायचं आहे, त्यामुळे सगळी हे जे आहे ना भविष्यात फ्युचरमध्ये याचे डिप्लोमा कोर्सेस पण चालू होतील, म्हणजे एवढा स्कोप आहे या फील्डमध्ये. आणि त्यामुळे ह्या गोष्टीसाठी लाजायचं नाही. तुम्ही जर करत असाल तर करत चालू करा आतापासून. तुमच्या सोशल मीडियासाठी तुम्हाला खरंच सोशल मीडिया कधी सगळ्यांनाच welcome करतं, त्याच्यासाठी कुठली पात्रता लागत नाही वगैरे. हां, पण तुम्ही ज्या वेळेस ते सोशल मीडियावरती राहाल त्यावेळेस तुमची पात्रता नक्कीच ह्या लेवलला जाईल. त्यामुळे लाजू नका, बिंदास करा. मी पण पहिला लय लाजत होतो, अजून पण लाजतोच सोडा, <laughs> पण आता हळूहळू कमी केले. पण ठीक आहे, मला फक्त एवढंच सांगायचं आहे की तुम्हीसुद्धा तुमचे मल्टिपल इन्कम सोर्स बनवा, कारण लॉकडाऊन भरपूर काही शिकवले मला, भरपूर म्हणजे भरपूर काही शिकवले. तर प्लीज तुमच्याकडे जास्त काही मागत नाही, तुमचा सपोर्ट हा असाच राहू दे, तुमचं प्रेम हे असंच राहू दे. आणि हळूहळू मी बऱ्याच गोष्टी माझ्या एक्सपिरियन्स मी तुमच्याशी शेअर करण्याचा मी प्रयत्न करेन, त्यामुळे चॅनलला पहिला सबस्क्राईब करून ठेवा. हां, ओके, बाय.